जागतिक पर्यटन स्थळ असा नावलौकिक झाल्यामुळं गोव्यातील जमिनी सोन्यापेक्षाही जास्त भाव खाऊ लागले आहेत. त्यामुळंच गोव्यात दुसऱ्यांच्या जमिनी हडपणाऱ्या टोळ्याच उदयाला आल्या होत्या. याची पाळंमुळं खणून काढण्यासाठी सरकारनं विशेष चौकशी पथकाची स्थापना केली आहे. याच पथकाकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे ईडीच्या अधिकाऱ्यांनी तिसवाडी तालुक्यातील गोलती भागात राहणाऱ्या संशयित रोहन हरमलकर यानं तब्बल 1000 कोटी इतकं बाजारमूल्य असलेल्या जमिनी हडप केल्याचा दावा केला आहे. या प्रकरणी ईडीनं पर्वरी, पिळर्ण, दिवाडी आणि इतर ठिकाणी सलग 2 दिवस छापे टाकून 600 कोटींपेक्षा जास्त किमतीच्या स्थावर मालमत्तांची अस्सल कागदपत्र जप्त केली आहेत. तसंच त्याच्या इतर साथीदारांची चौकशी सुरू केली आहे. गोव्याच्या इतिहासातील सर्वात मोठ्या जमीन घोटाळ्याचा हा खास वृत्तांत. गोव्याची राजधानी पणजीपासून अवघ्या 10 ते 12 किलोमीटरवर विधानसभेचा कुंभारजुवे मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून आमदार होण्याची स्वप्न बघत 2022 साली रोहन हरमलकर यानं अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणामध्ये उडी मारली होती. मात्र त्याचा दारुण पराभव झाला होता. आता याच हरमलकरनं गोव्याच्या इतिहासातील सर्वात मोठा घोटाळा केल्याचं ईडीच्या प्राथमिक तपासातून आढळून आले. त्यानं आपल्या 11 साथीदारांना हाताशी धरून कट रचला आणि उत्तर गोव्यातील आसगाव, हणजूण, हडपडे यांसह इतर अनेक ठिकाणच्या जमिनी हडप केल्याचा दावा करण्यात आला आहे. या गँगनं बनावट कागदपत्र तयार करून लोकांच्या जमिनी परस्पर इतर राज्यातील नागरिकांना विकल्याचं प्रथमदर्शी समोर आलंय. या जमिनींची किंमत बाजारभावानुसार 1000 कोटी इतकी होते. या गँगमध्ये मुंबईच्या चर्चगेट भागात राहणारा मॅथ्यू डिसोझा, गोव्याच्या पिळर्ण भागात राहणारा देवानंद कवळेकर, हणजूणमध्ये राहणारा पीटर वाज, शापोरामध्ये राहणारा फिलेक्स नरोना याच्याबरोबरच म्हापशाच्या धुळेर भागात राहणारे अल्कांत्रो डिसोझा, जुना डिसोझा, आर्किबाल्ड डिसोझा, थेरेजा डिसोझा, मॅक्सी डिसोझा, टीना डिसोझा, वरोनिका डिसोझा या संशयितांचा समावेश आहे. आता या गँगनं नेमकं काय केलं, चला जाणून घेऊया. कॅनडामध्ये राहणारे मूळ गोमंतकीय जॉयसे एझाबेल पिंटो यांच्या मालकीची हणजूणमध्ये 2450 चौरस मीटर वडिलोपार्जित जमीन आहे. हीच जमीन रोहन हरमलकर यानं हडपली अशी तक्रार पिंटो यांच्या जमिनीचे मुखत्यारपत्रधारक आंतोनियो डिकॉस्टा यांनी SITकडे केली होती. या तक्रारीनुसार हरमलकर यांच्या टोळीनं जमिनीची बनावट कागदपत्र तयार करून धुळेरमध्ये राहणाऱ्या टोळीतील साथीदार अल्कांत्रो डिसोजा यांच्या नावावर केली. याच डिसोजानं पुन्हा हरमलकर याच्याकडे जमीन विक्रीसाठी करार केला होता. मग हरमलकरनं 28 जानेवारी 2019 रोजी ही जमीन हरियाणाच्या आकाश चौधरी आणि सीमा चौधरी यांना विकली.
सक्त वसुली संचालनालय अर्थात ईडीनं गोव्यात आतापर्यंतचा हा सर्वात मोठा छापा टाकून घोटाळा उघडकीस आणला आहे. 28 जानेवारी 2019 रोजी ती जमीन हरियाणा येथील आकाश चौधरी आणि सीमा चौधरी यांना विक्री करण्यात आली. आकाश चौधरी आणि सीमा चौधरी हे जेव्हा हणजूणमध्ये जमिनीचा ताबा घेण्यासाठी पोहोचले तेव्हा अंतोनिओ यांना धक्का बसला. त्यांनी लगेच SITकडे तक्रार दाखल केली. याच तक्रारीची दखल घेऊन SITनं संशयित देवानंद कवळेकर याला अटक केली होती. कालांतराने त्याची जामिनावर सुटका करण्यात आली होती. मात्र बार्देश तालुक्याचे निबंधक अर्जुन शेटे यांना कागदपत्रांमध्ये काहीतरी गडबड असल्याचं लक्षात आलं. त्यांनी म्हापसा police स्थानकात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी त्यावर गुन्हा नोंद करून हे प्रकरण SITकडेच वर्ग केलं होतं. या दोन्ही तक्रारीवर ईडीनं प्राथमिक तपास केल्यानंतर रोहन हरमलकर यांना अशा आणखीन काही जमिनी हडप केल्याचं त्यांना आढळून आलंय. ईडीचे अतिरिक्त संचालक अविनाश तिवारी यांनी उपसंचालक डॉक्टर भागीरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं लगेच 24 आणि 25 एप्रिल रोजी रोहन हरमलकर यांच्या पिळर्ण, पर्वरी, दिवाडी आणि इतर ठिकाणांच्या घरांवर तसंच कार्यालयांवर छापा टाकला. या कारवाईमध्ये हणजूण, हडपडे, आसगाव आणि इतर ठिकाणच्या जमिनींची तसंच 600 कोटींपेक्षा जास्त किमतीच्या स्थावर मालमत्तांची कागदपत्र जप्त केली आहेत. याशिवाय हरमलकर याच्या पिळर्ण येथील घराला टाळे देखील ठोकण्यात आले आहेत. याच कारणानं प्रत्येक गोवेकरानं आपल्या जमिनींवर वेळोवेळी बारकाईनं लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि परराज्यातील व्यक्तींनी व्यवहार करण्यापूर्वी कागदपत्रांची बारकाईनं खात्री करून घेणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.